हे पहा, संधीच्या खेळामध्ये बघा, संधीचा खेळ म्हणजे अशा प्रकारे एक सर्कल असतो, त्याच्यामध्ये अशा प्रकारे बघा आकडे असतात, 1 2 3 4 5 6 7 आणि 8 अशा प्रकारे आकडे आहेत. तर आपण बाण मारतो संधीच्या खेळामध्ये, बाण मारतो योग्य त्या आकड्यावरती किंवा मध्ये लागतो, तसा तो खेळ आहे. तर या संधीच्या खेळामध्ये 1 पासून 8 पर्यंतचे आकडे आहेत, यापैकी एका अंकावर जर बाण स्थिरावत असेल तर खालील घटनांची संभाव्यता, अशी आकृती सुद्धा परीक्षेला आपल्याला दिली जाऊ शकते. तर आता आपल्याला बघा, एस म्हणजे नमुना अवकाश काय लिहिणार आपण, एकूण किती आकडे आहेत आपल्याकडे त्या गोलवरती, 8 पर्यंतचे आकडे आहेत, 1 ते 8. मग 1 2 3 4 5 6 7 8. अतिशय सोपा प्रश्न आहे, म्हणून नंबर ऑफ एस बरोबर किती, एकूण घटक आहेत 8 आहेत. उत्तर प्रश्न तिथंच आहे, उत्तर पण त्याच्यात लपलेले असतात. हा, फक्त आपल्या सद्विवेक बुद्धी वापरायची, डोकं वापरायचं, विचार करायचा, पाठांतराला नाही महत्व देत. तर घटना एक आहे, कुठल्या घटनांची संभाव्यता काढायची, त्याच्यातली घटना ए आहे, तो बाण 8 या अंकावर स्थिरावणे, तो बाण 8 या अंकावर स्थिरावणे. आता 8 अंक जो आहे म्हणून आपल्याकडे ए बरोबर किती आहे, 8 या अंकावरती. 8 अंक किती, एकच आहे, एकच आहे ना, म्हणून 8 येणार. 8 अंकावर स्थिरावणे म्हणजे 8. त्यांनी सांगितलं असतं सम अंकावर स्थिरावणे तसं तर सगळे समसंख्या लिहिल्या असत्या, म्हणून इथं नंबर ऑफ ए किती झाला, एकच घटक आहे हा. आता याची संभाव्यता म्हणजे पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले number of S. Number of A आहे एकच आणि नंबर ऑफ एस आहे 8, म्हणजे तो बाण 8 या अंकावरती स्थिरावण्याची संभाव्यता 1/8 आहे. कळालं? आता दुसरी घटना, घटना ए झाल्यानंतर आपण दुसऱ्या घटनेला बी म्हणू. तो बाण विषम अंकावर स्थिरावणे, तो बाण विषम अंकावर स्थिरावणे. विषम अंक बघा, बी बरोबर विषम संख्या कुठल्या आहेत आपल्याकडं, 1 आहे, 3 आहे, 5 आहे, 7 आहे. 1 3 5 7 या झाल्या विषम संख्या, विषम अंकावर स्थिरावणे. म्हणून आपल्याकडं नंबर ऑफ बी बरोबर किती आहे, 1 2 3 4, नंबर ऑफ बी बरोबर 4. आता याची संभाव्यता म्हणजे पी ऑफ बी बरोबर किती, आपलं सूत्रच असतं नंबर ऑफ बी भागिले number of S. Number of B आहे 4 आणि नंबर ऑफ एस आहे 8, म्हणजे 4/8. 4 1 4, 4 2 8, म्हणजे तो बाण विषम अंकावर स्थिरावण्याची संभाव्यता 1/2. तुम्ही ही संभाव्यता एक खालोखाल एक लिहा, आपल्या फळ्यावरती जागा कमी आहे म्हणून मी आडवी लिहित चाललेलो आहे. आता घटना सी, तो बाणाने दर्शवलेली संख्या 2 पेक्षा मोठी असणे. ओके, बाणाने दर्शवलेली संख्या 2 पेक्षा मोठी असणे. ओके, आता 2 पेक्षा मोठ्या संख्या लिहायच्या तिथं 3 4 5 6 7 8 पर्यंत. 2 नंतर 3 4 5 6 7 आणि 8. म्हणजे नंबर ऑफ सी बरोबर किती? 1 2 3 4 5 6. ओके, आता याची संभाव्यता म्हणजे पी ऑफ सी बरोबर किती? नंबर ऑफ सी भागिले number of S. Number of C आपल्याकडे किती आहे? 6 आहे आणि भागिले नंबर ऑफ एस 8 आहे. दोनाने भाग जातो, बेत्रिक 6 बेचोक 8, 3 6 4. त्याच्यानंतर घटना डी. डी घटना काय आहे की बाणाने दर्शवलेली संख्या 9 पेक्षा लहान आहे. इथं आपण लिहू शकतो 9 पेक्षा लहान संख्या, लहान संख्या. ऍक्च्युली पूर्ण वाक्यात लिहायचं, बाणाने दर्शवलेली संख्या 9 पेक्षा लहान असणे. आता डी बरोबर 9 पेक्षा लहान संख्या कुठल्या? सगळ्याच संख्या 9 पेक्षा लहान आहे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. म्हणून नंबर ऑफ डी बरोबर किती? 8. आता याची संभाव्यता म्हणजे पी ऑफ डी बरोबर नंबर ऑफ डी भागिले number of S. Number of D 8 आलेला आहे आणि नंबर ऑफ एस पण किती? 8 आलेला आहे. मग 8 1 8 1 आले. ओके, तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. पुढचा प्रश्न आहे आपला, एक फुगेवाला आहे. तो फुगेवाला काय करतो, त्याच्याकडे 2 फुगे लाल आहेत, 3 निळे आहेत आणि 4 हिरवे फुगे. तर त्या फुग्यांमधला एक फुगा यादृच्छिक पद्धतीने प्रणालीला तो देतोय. 5 रुपयाला असेल, 4 रुपयाला असेल, 10 रुपयाला असेल, ते काय सांगितलं नाही. तो फुगा देतोय. तर खालील घटनांची संभाव्यता, तो फुगा लाल देण्याची संभाव्यता किती आहे, तो फुगा निळा देण्याची संभाव्यता किती आहे आणि तो फुगा हिरवा असण्याची संभाव्यता किती आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपण काय करू, लाल फुगे जे आहेत ते काय म्हणू, R1, red म्हणजे R1 R2, लाल फुगे दोनच आहेत. त्याच्यानंतर निळे फुगे, निळे फुगे, निळे फुले नाही, निळे फुगे, निळे फुगे म्हणजे काय, त्याला ब्ल्यू म्हणतो इंग्लिशमध्ये. मग म्हणा B1 B2 B2 आणि B3. आणि आला हिरवे फुगे, हिरवे फुगे जे आहेत, हिरवा इंग्लिशमध्ये काय असतो? Green. G1 G2 G3 G4. हे झाले फुगे सगळे. आता हे लिहिल्यानंतर नमुना अवकाश लिहायचा, सावकाश, सॅम्पल स्पेस, नमुना अवकाश हा जर चुकला तर विषय संपला, आपलं सगळं चुकलं. मग नमुना अवकाशमध्ये काय लिहायचे? सगळे फुगे लिहायचे. R1, R2, B1, B2, B3, G1, G2, G3, G4. Number of S किती झाला आपल्याकडे? नंबर ऑफ एस बरोबर 1 2 3 4 5 6 7 8 9. नंबर ऑफ एस 9 आहे. ओके, आता घटना ए, पहिली जी घटना आहे तिला ए म्हण. मिळालेला फुगा लाल असणे. मिळालेला फुगा लाल असणे. आता मग लगेच ए मध्ये लिहायचं लाल फुगा कुठे आहे? R1 आणि R2 दोनच लाल फुगे आहेत. मग इथं लिहायचं R1 R2, झालं लाल फुगा. ओके, आता नंबर ऑफ ए, मग इथं लिहायचं नंबर ऑफ ए. लगेच पुढे आपण इथं लिहू शकतो, म्हणून नंबर ऑफ ए बरोबर किती? 1 आणि 2, दोनच फुगे आहेत ना, म्हणून नंबर ऑफ ए बरोबर 2. आता याची काढायची संभाव्यता म्हणजे पी ऑफ ए, सूत्र आहे नंबर ऑफ ए भागिले number of S. Number of A किती? 2 आणि भागिले नंबर ऑफ एस किती? 9. म्हणजे लाल फुगा मिळण्याची संभाव्यता 2/9 आहे. घटना बी, दुसऱ्या घटनेला आपण बी म्हणू शकतो. काय? निळा फुगा असणे. मग इथं लिहायचं मिळालेला फुगा निळा असणे, निळा असणे, ब्ल्यू. मग आता निळा कुठे आहे बाबा आपल्याकडं? निळा B1 B2 B3, याच्यात निळा B1 आहे, त्याच्यानंतर B2 आहे आणि नंतर आहे B3 आहे. म्हणून आपल्याकडं नंबर ऑफ बी आलं 1 2 3 बरोबर 3. आणि पी ऑफ बी म्हणजे संभाव्यता, सूत्र आहे नंबर ऑफ बी भागिले number of S. Number of B आहे 3 आणि भागिले नंबर ऑफ एस किती आहे? 9 आहे. 3 1 3, 3 3 9, किती आली संभाव्यता? 1/3 आली. आणि घटना सी, मिळालेला फुगा हिरवा असणे. ओके, मिळालेला फुगा हिरवा असणे, हिरवा असणे. ओके, बघा सी बरोबर हिरवा फुगा कुठे आहे? G1 G2 G3 G4. मग इथे लिहा G1 G2 G3 G4. म्हणून आपल्याकडे येणार नंबर ऑफ सी बरोबर 1 2 3 4. आता याची संभाव्यता काढायची म्हणून आपण लिहिणार पी ऑफ सी बरोबर नंबर ऑफ सी भागिले number of S. Number of C किती? 4 भागिले नंबर ऑफ एस किती आहे 9, म्हणजे 4/9. तर अशा प्रकारे हे आपण संभाव्यता काढू शकतो. पण नमुना अवकाश नीट लिहिला पाहिजे. नमुना अवकाश विचार करून व्यवस्थित लिहायचा. तो जर बरोबर असेल तर आपल्या सगळ्या घटना बरोबर येतील आणि सगळ्या संभाव्यता बरोबर येतील. परंतु जर नमुना अवकाश जर आपला चुकला तर आपलं सगळं चुकू शकतो. ओके, प्रकरणातला प्रश्न आहे हा. याच्यात काय दिलं आपल्याला की योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर खालील घटनांची संभाव्यता काढायची आपल्याला. ओके, तर सगळ्यात पहिली गोष्ट नमुना अवकाश लिहिणं गरजेचं आहे. एकूण पत्ते किती असतात आपल्याकडं? एकूण पत्त्यांची संख्या, पत्त्यांची संख्या 52. आपल्याला दिले बाबा 52 पत्ते आहेत, म्हणून आपल्याकडे इथं नंबर ऑफ एस बरोबर 52 आपण घेऊयात, बरोबर. आता याच्यामध्ये ज्या घटना दिल्या त्याच्यातली पहिली घटना तिला आपण काय करू, घटना ए म्हणू. ए घटना काय की एक्का मिळणे, एक्का मिळणे. आता एक्का मिळणे म्हटल्यावर एकूण एक्के किती असतात? 4 एक्के असतात. पत्त्यांच्या कॅटमध्ये 4 प्रकारचे पत्ते असतात, बदाम, किलवर, इस्पिक आणि चौकट. प्रत्येक प्रकारात एक एक एक्का असतो, म्हणजे एकूण एक्के किती असणार आहे? 4 असणार आहे. म्हणून आपल्याकडे नंबर ऑफ ए बरोबर 4. आता याची संभाव्यता काढायची. संभाव्यता म्हणजे पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले number of S. Number of A आपल्याकडे 4 आणि भागिले नंबर ऑफ एस 52. 4 एके 4 आणि 13 चौक 52, म्हणजे 1/13. कशाची संभाव्यता आहे की एक्का मिळण्याची, म्हणजे 13 पत्ते काढले तर कुठं आपल्याला एक एक्का मिळेल. आता घटना बी, बी घटनेमध्ये काय आहे की इस्पिकचा पत्ता मिळणे, इस्पिकचा पत्ता मिळणे, पत्ता मिळणे. आता इस्पिकचे एकूण किती पत्ते असतात? 13. बदामचे 13 असतात, किलवरचे 13 असतात, चौकटचे 13 असतात आणि इस्पिकचे 13. प्रत्येक प्रकारचे 13 13 पत्ते खूप आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे पत्त्यांचे कळ. हा, मग नंबर ऑफ बी बरोबर किती बाबा? 13 पत्ते आहेत इस्पिकचे. म्हणून पी ऑफ बी बरोबर सूत्र आहे नंबर ऑफ बी भागिले number of S. Number of B किती? 13 आणि नंबर ऑफ एस किती? 52. 13 एके 13, 13 चौक 52. ओके, 1/4. आता घटना सी, घटना सी काळा पत्ता मिळणे. कुठला? काळा पत्ता मिळणे, काळा पत्ता मिळणे.
आता याच्यामध्ये नंबर ऑफ सी किती येणार? आता पत्त्यांमध्ये दोन प्रकारचे पत्ते, एक काळे आणि एक लाल. काळे असतात 26, लाल असतात 26, म्हणून नंबर ऑफ सी बरोबर किती? 26. म्हणून पी ऑफ सी बरोबर नंबर ऑफ सी भागिले number of S. Number of C किती? 26 भागिले नंबर ऑफ एस किती? 52. 26 एके 26, 26 दुने 52, म्हणजे 1/2 ही शक्यता आहे काळा पत्ता मिळण्याची. काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. राजा मिळणे, 4 राजे असतात म्हणून 4/52. काळा राजा मिळणे, 2 काळे राजे असणार म्हणून 2/52 येणार. चौकट राजा मिळणे, चौकट राजा किती? एकच असणार आहे. राणी मिळणे, चित्रयुक्त पत्ता मिळणे, अशा प्रकारचे कुठलेही प्रश्न आपल्याला या मुद्द्यावर आधारित आपल्याला विचारले जाऊ शकतात या प्रश्नामध्ये. तर त्याची उत्तर आपल्याला देता आली पाहिजे, प्रश्न समजून घेतला आला पाहिजे. ओके, पहिला नमुना अवकाश सावकाश व्यवस्थित लिहायचा. नमुना अवकाश चुकला की आपलं सगळं चुकू शकतो. तर अशा प्रकारे आपण या संभाव्यता काढू शकतो. ठीक आहे.